नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बी बी डिकोडरवरती. तर फायनली फायनली मित्रांनो, Bigg boss marathi season पाचची डेट अनाऊन्स झालेली आहे आणि प्रोमो त्या ठिकाणी रिलीज झालेला आहे. आणि प्रोमो काय जबरदस्त आहे याच्याबद्दल बोलूच यात, पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, प्रोमोबद्दल बोलायचं झालं तर काय तो ढोल, काय तो ताशा, एकदम जबरदस्त प्रोमो या ठिकाणी प्रदर्शित केला यावेळेस कलर्सवाल्यांनी. तर त्या प्रोमोमध्ये नेमकं काय बोलले रितेश, तर जाणून घेऊयात. ढोल ताशांच्या गजरात सगळे स्पर्धक बिग बॉसच्या चक्रव्यूहात शिरणार. जे चांगले वागणार त्यांची मी वाहवा करणार, पण जे वाईट वागणार त्यांची मी वाजवणार. म्हणजेच कुठे ना कुठे या ठिकाणी शाळा जी आहे यावेळेस ती खूप वेगळ्या पद्धतीची रितेश देशमुख रंगवणार आहेत आणि बिग बॉसच्या चावडीमध्ये पूर्णपणे आपल्याला बदलाव यावेळेस दिसणार आहे. त्याचप्रमाणे ते हेही बोलले, सगळ्यांची वाजणार आणि हा सीझन गाजणार, कारण मी येणार तर कल्ला नक्कीच होणार आणि शंभर टक्के हा सीझन त्या ठिकाणी सुपर डुपर हिट होणारच आहे, कारण हा सीझन या प्रोमोप्रमाणे आपल्याला प्रॉमिसिंग देखील वाटत आहे. वेल, या प्रोमोबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर फट तसेच चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा फक्त बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.